गरोदरपणामध्ये बाळाच्या मानसिक आणि भावनिक विकासासाठी प्रत्येक गर्भवतीने पुढच्या या काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. गरोदरपणाच्या अगदी पहिल्या महिन्यापासून तुम्हाला नेहमी आनंदी, पॉझिटिव्ह, स्ट्रेस फ्री राहणं आवश्यक आहे. कारण आई ज्या पद्धतीने विचार करते, आईच्या भावना ज्या पद्धतीने आहेत, आई ज्या पद्धतीने फील करते, तर ते सगळं बाळ सुद्धा ऐकत असतो, बाळ सुद्धा फील करत असतो आणि त्यानुसारच बाळाची वाढ किंवा विकास ही होत असते. जर आई खुश असेल तर बाळ सुद्धा खुश राहतो. आई भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग असेल, आनंदी असेल तर बाळ सुद्धा त्या पद्धतीने स्ट्रॉंग व्हायला किंवा आनंदी व्हायला मदत होते. आणि म्हणूनच आईचं हॅपी असणं, पॉझिटिव्ह असणं खूप जास्त गरजेचं असतं प्रेग्नन्सीच्या दरम्यान. या व्यतिरिक्त तुम्हाला रेग्युलरली बाळासोबत संवाद साधायचा आहे, ज्याला आपण गर्भसंवाद असं म्हणतो. यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही किंवा ही काही कोणता धार्मिक असा विधी नाही. फक्त दिवसामधून तुम्हाला एक किंवा दोन वेळा अशा काढायच्या आहेत की ज्यावेळी तुम्ही मनानेही शांत असाल, आसपास तुमच्या खूप जास्त गोंधळ किंवा खूप जास्त लोक नसतील, अशा शांत ठिकाणी तुम्ही स्वतःला जेव्हा हॅपी फील करता, ॲक्टिव्ह फील करता, तर अशा वेळी शांत ठिकाणी बसून पोटावरती तुमच्या हात ठेवून तुम्हाला बाळासोबत गप्पा मारायच्या आहेत, बाळासोबत बोलायचं आहे. बऱ्याचदा असं वाटतं की बाळासोबत काय बोलायचं, यामध्ये खूप काही विचार करण्याची गरज नसते. तुम्हाला ज्या बाळा बाळाबद्दल ज्या काही गोष्टी वाटतात तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही बोलू शकता. तुम्ही त्याला सांगू शकता की तुम्ही त्याच्यावरती किती प्रेम करता किंवा तुम्ही त्याला भेटण्यासाठी किती उत्सुक आहात. घरातले इतर लोक जे आहेत किंवा त्याचे बाबा आहे, त्याचा भाऊ आहे, बहीण आहे किंवा तुम्ही आहात, तर त्याच्या आगमनाची कशा पद्धतीने तयारी करता आहात, तुम्ही त्याच्या भविष्याबद्दल काय विचार करता आहात किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल काय काय वाटतं आहे, तुम्ही कोणकोणते प्लान्स त्याच्याबद्दल तयार करून ठेवलेले आहेत, या सगळ्या गोष्टी अगदी शांतपणे प्रेमाने पोटावरती हात ठेवून, जसं की बाळ ऐकतोच आहे, या पद्धतीने तुम्हाला बाळासोबत बोलायचे आहेत. या पद्धतीने जर गर्भवती किंवा बाळाचे बाबा बाळासोबत गर्भसंवाद करत असतील तर त्या सगळ्या गोष्टींचा इनडायरेक्टली परिणाम बाळाच्या वाढीवरती, बाळाच्या मानसिक विकासावरती होत असतो आणि बाळ ऑटोमॅटिकली एक लव्ह वन किंवा एक सेफ असं फील करतो, ज्यामुळे बाळाची वाढही छान होते आणि बाळाचा मानसिक विकास सुद्धा उत्तम व्हायला मदत होते. तुम्ही गर्भसंगीतही ऐकू शकता किंवा वेगवेगळ्या छान अशा पुस्तकांचं वाचन सुद्धा करू शकता. यावरती सुद्धा आपले डिटेल व्हिडिओ आहे की कोणकोणत्या पुस्तकांचं वाचन करायचं आहे किंवा कशा पद्धतीचं म्युझिक तुम्ही ऐकायचं आहे, तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला पहिल्या कमेंटमध्ये त्याच्या लिंक सुद्धा मिळून जातील.